माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक हो. माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक ये. माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक हो. माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक. बायको भडक मेहुनी कडक.
काय गं एवढा मेकअप करू राहिली?
अगं त्या मंदाच्या पुरीचा बर्थडे आहे ना, तेव्हा आवरून राहिली मी.
हा, बड्डे झाले काय?
हा,
मला पण यायचं.
तुला यायचं?
हा.
चालन चालन चल. तशी पण तू घरात बसून बोर होती.
खरंच?
चल आवर बरं पटकन मग तू पण.
बरं मी पण आवरीत.
मी तोपर्यंत गळ्यातलं बघते. हा माझं घालते. चांगला आवर बरं.
पाक लाव का ही पाक लाव?
लाव कोणती लाव. अगं ती माझी लई जवळची मैत्रीण आहे आणि तिचे सगळे कार्यक्रम वगैरे आम्ही सगळे एकत्र करतो दोघी.
मंदा मंदा का?
हा, गळ्यातलं कुठे गेलं का रुपये माझं? एक मिनिट मला इकडे बघू दे बाळा.
आता मधी मधीच छान दिसू राहिली ना मस्त.
तिकडे बघ ना तू, बघू तर दे ना मला कुठे ठेवले. अगं बाई गळ्यातलं आहे, सोन्याचं आहे ते. असं काय करते तू? कुठे ठेवलं बाई?
काय सापडते? बरे बरं, असंच येते सध्या.
रुपये माझा सर सापडा ना, शोधू लाग मला आधी.
माझं काय लांबच येते. कायचा सर? Sir man madam. अच्छा अच्छा, गळ्यातलं वय हरवलं का?
अगं सोन्याचं बधीर नाही तर तू एक.
अगं सॉरी बाई,
कुठे गेलं बाई? सोन्याचं आहे,
सापडन ना, काळजी नको करू. बघ पहिलं बघून ते घेऊ.
कुठे गेलं?
इकडं इकडं काय गडे.
नशीब माझं फुटक रुपये. या माणसाचा जाळू तिकडे तसाच या माणसाने दारू पिण्यासाठी घेऊन गेला असणार आहे, मला माहिती आहे.
अगं
अगं तुला नाही माहिती, यांनी असेच कानातले पट्टे हे ते दारू पाय ना सगळं मोडलंय माझं.
अगं असं,
जाळू लग्न काय केलं?
अगं पहिलं बघून घेऊ, असं नाही करणार.
सोन्याचा सर घेऊन गेला माझा. डोसून येईन पालथा पडून गटरात तिकडं.
अगं चांगली भाजी, असं नाही करणार.
असं काय करते चांगली दाजी? तुला काय माहिती का? सदा कदा त्या दाजीचं कौतुक असतं तुला. गवस तू. कुठे गेला काय नो माणूस माझा सर घेऊन? तू कुठून पाहू बाई?
बघू इथंच कुठतरी असं.
अख्खे ते टवळकी मित्र घेऊन बसन तिकडे बघ आता.
थांब
आणि म्हणाल माया कोण पार्टी. कुठे गेला माझा सोन्याचा होता सर तो.
बरं, थोडी साईडला हो.
तुला काय पडणार आहे त्याचं? गपच तू.
सापडू तर लागते ना आता.
हा सापड, उपकार करती तू एक माझ्यावरती. कुठं दिसना नीट सापड सगळीकडं.
बरं बाई,
दिसतंय का?
काय माणूस आहे बाया, कुठं गेला काय माहिती, माझं गळ्यातलं घेऊन काय वाटाना पण. हं. या या बसा, डोक्यावर येऊन बसा.
काय आलं?
हा, अहो काय लाज वाटते का नाही? अजून काय काय विकणार आहे माझं तुम्ही? घरातले भांडे घेऊन जा, लोटे घेऊन जा. तसे पण पिताचे भांडे विकून मोकळे झाले तुम्ही दारूपायी. हा, काही वाटतं का नाही माझं गळ्यातलं घेऊन जायला? माझा सर घेऊन गेले तुम्ही. कस तरी एक एक पैसा जमा करून केला होता मी तो. काय हाय का नाही झालाची नाही तर म्हणायची. काहीच ठेवलं नाही तुम्ही. पट्ट्या बांगड्या बिंगड्या सगळं विकून माझ्यासाठी काहीच ठेवलं नाही.
अगं पण झालंय काय?
माझा सर हरवलाय.
सर हरवलंय?
मग गळ्यातलं
सर म्हणजे असं नाही कुठं बघ.
असं नाही तुम्ही घेऊन गेलेत. आणि तुम्हाला शेवटचं सांगते, माझा सर घेऊन या. जोपर्यंत तुम्ही घरात येत नाही तोपर्यंत पावलं ठेवायचं नाही आणि कुठं दिसले पण नाही पाहिजे. निघायचं लगेच, लगेच निघायचं.
अगं मी नाही घेतला.
आणि माझं गळ्यातलं घेऊन येताना तेव्हाच घरात यायचं. निघा निघा, आवाज नाही पाहिजे. माझ्या गळ्यातलं घेऊन यायचं. जाऊ बघा तो आणि बाताला ऐकाय माणसाच्या. गेला तोंडभर घेऊन लगेच.
ताई
एवढं कष्टाने केलं होतं मी ते गळ्यातलं, लाज वाटत नाही माणसाला.
ताई
काय
नको काळजी करू, सापडन
काय सापडन? सापडलं ना आपण सगळं उचाकलं ना, सापडलं कुठं?
सापडन, एवढं नको तर
अगं पण या माणसाला काही वाटायला पाहिजे ना. हा, लय दाजी दाजी करत असती ना. पाहिलं ना माणूस कसा आहे, बायकोचं काही एक दागिना ठेवला नाही याने आजपर्यंत. मी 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 केलेला आहे तो सर, एक एक रुपया जमा करून. त्याला काही किंमत करणार आहे? काही वाटणार नाही याला. बघ ना किती बिनलाजा आहे. मी जा म्हणलं लगेच थोबडवर करून गेला निघून. एखादा म्हणतोय थांब काय झालं, ऐकून नाही घेतलं, बोलला नाही, गेला लगेच. आता बघ संध्याकाळी ढोसूनच येईल, तसं येणार नाही माग हा.
नसन घेतला अगं त्यांनी, असन कुठं तरी.
घे घे बाई, त्याचीच बाजू घे तू. तू माझी बहीण आहे का त्याची कोण काय माहित कोण आहे सखी तू?
तुझीच आहे ताई, मी तुझीच आहे. थांब, नको टेन्शन घेऊ, मी बघते बघते मी, राहू दे बस.
काय बघते तू? आता ह्यो माणूस घेऊन गेला आणि काय तुला सापडणार आहे?
सापडते ना मी.
आता ढोसन तिकडं मित्रांना घेऊन, हे वाटणार नाही जनाची नाही. येईन उलथत पालथत घरी. हायच मग आम्ही उचलायला, इकडं तिकडं पडणार आम्ही, हायच जायचं उचलायला. कामाला चाललं याच्या हाताखाली हात हमाली म्हणून.
आयलंय बायको ना. अयो, आता मी आईच्या गळ्यातलं चोरलं नाही, घेतलं नाही, हिला कसं सांगावं? मेवणी पुढं फार चव घालून टाकली, दारूसाठी चोरलं म्हणे. आता हिला ना दारू पिऊनच दाखवतो.
हॅलो, हा कुठे आहे गाण्या? अरे काय नाही, बायकोची आणि माझी जरा खरखर झाली, डोकं शांत करावं म्हणलं. आहे का काय 400-500? नाही? बर. हॅलो, हा कुठे आहे श्यामा? अरे काय नाही, बसलो असतो. माझ्याकडे पैसे असते तुला काय फोन केला असता? कर ना खर्च. तू म्हणला होता ना त्या दिवशी पेमेंट येणार आहे, नाही आलं का? बर चाल.
कुठे ठेवलं असं नाही आता हे? एक वस्तू द्या ना ठेवता येत नाही, दुसऱ्याला ओरडत राहते. काय शॅम्पू बिम्पू काय काय कुठे ठेवलं काय माहिती. बांगड्या बिंगड्या कुठल्या कुठे फेकून देते, नंतर बोंबलत बसते. हे काय गड दाजींचं आहे काय ना घालून पाहते. अरे लयच नंबर दिसतोय, माझे पाय तर लय लांब दिसते याच्यात. ये वेगवेगळं आहे वाटतं. बरं जाऊ दे, अवघड दिसते यार. सापडायचं कुठं आता? बस झालं, पडू नका. हा कुठंच नाही सापडायचं कुठं. नको ये बी. अरे याला हे काय लागले असं? अयो अरे याचे काय ना ताईचं, याचे काय हेच असणार आहे. ताई
सगळ्या नाही तर बायकांना आता गोळा करते ना, चांगला धडा शिकवते. सगळे गोळा करते.
ताई ताई या बाई सापडवलं ना मी.
काय काय झालं?
हाय का पाहिलं ना, मी तुला म्हणत होते ना, म्हणत होते हसून दिलं, मी तुला म्हणत होते ना.
अगं माझं गळ्यातलं सापडलं. कुठे होत? कुठे होत?
हळू हळू.
बघ कसलं भारी वाटतंय ना.
हा, लय गोड दिसतंय. मी तुला म्हणतच होते भेटू ना.
कसलं भारी आनंद झालाय. कुठे होत? कुठे होत?
अगं तिथंच होतं, मी पाहिलं चांगलं, तूच चांगलं पाहिलं नाही.
हा ना, आई गं.
मग काय होई ना का ते दाजींना बोलत.
बरं झालं आता जीवात जीव आलं माझ्या. खरंच रुपये ग बाई, त्या लय कामाची ग माझं लेकरू.
Thank you thank you.
हा.
बाई आता किती छान दिसतंय बरं, पाहिलं ना?
पण त्या दाजींना किती बडबड केली ग, किती येडी ग बाई. नाही नाही ते बोलले त्या माणसाला घरातून हाकलून दिलं.
अरे
ते वाईट वाटतंय ग मला, किती बोलले.
मी तुला तो
हे तू एक काम कर ना माझं, तू काय करतोय दाजींना फोन लाव, त्यांना म्हणा इकडे या, घरी या, कुठं असते गेलेत रुसून. मी त्यांना नाही ते बोलले ग. माझं पण तोंड बघ ना किती किती वाईट आहे.
ए जाऊ दे जाऊ दे, मी बोलते मी.
असं नसतं ग, मी त्यांना नेहमीच बडबड करते. एवढा पण वाईट माणूस नाही तो. नाही नाही ते बोलले.
मी तुला सांगतच होते ना पहिले, त्यांनी न सांगितलं पण तू नको ते ते बोलत राहते परत.
लाव ना. मला लय उरउर लागली ग मनाला, लय नाही ते बोलले ग त्यांना आज मी. तू फोन लाव ना त्यांना.
बरं जाऊ थांब. मोबाईल मला वाटतं मोबाईल ना आतमध्ये वाटतं.
काय झालं?
थांब, मी ना हा
हा त्यांना आहे ना थोडं मनव बरं का, ते माझं नाही ऐकणार, तुझं तरी ऐकते.
मी हा मोबाईल घेऊन येते.
जा जा. बावळटे बाई मी पण नाही नाही ती बडबड केली नवऱ्याला. कुठे गेले असते काय माहिती आता.
किती खुश होती दाजी. अरे हा
हिचा काय आला फोन आलाय आता? हा, काय काम आहे?
कुठे आहे तुम्ही?
असन मी कुठं, तुम्हाला काय करायचंय?
ऐका ना, तुम्हाला एक सांगायचं.
काय नको सांगू, तुझ्या बहिणीला लय सांगितलंय मला.
दाजी, तुम्हाला एक सांगायचं, ऐकून तर घ्या.
अगं किती तडा तडा बोलली तुझी बहीण आणि अजून तुला बोलायचंय का? तसंच करती. हा, मग तिला एखाद्या नदीत नेऊन सोडा ना, माझ्या काय गळ्यात बांधली.
बरं जाऊ द्या, ऐका. ते ना तिच्या गळ्यात ते सर का मॅडम काय होतं ते सरच होतं ते काहीतरी असं होतं.
हा, उगाच पानशेट विनोद नको करू, बोल पटापटा, काय काम आहे?
बरं जाऊ द्या, ऐका तर ना ते सापडले मला.
काय
हा सापडले, इथंच खाली पडेल होतं. तर मी तिला बोलतच होते असं नीट पाय नीट पाय, नाही पाहिजे तिनं. मी पाहिलं मग सापडले.
मग आता
हा तर मग काय, मग सापडले तेच तुम्हाला सांगितलं होतं, सापडलं या घरी
मी नाही येणार, ठेव फोन जा.
या ना पण दाजी.
आता तुझी बहीण मला तुझ्यासमोर किती बोलली बघितलं ना तू? एक काम कर, तिला आहे ना सांगूच नको, तिला असं सांग का दाजीचा फोनच नाही लागला. आपण एक प्लॅन करू. मी काय करतो, दारू प्यायचं नाटक करतो, हा, आणि फुल पिऊन आल्यावर घरी येतो, आणि मग तू आहे ना आपल्या दोघांच्या बॅगा भरून ठेव. आपण दोघं आहे ना तिला सांगू बॅगा भरून आम्ही निघालो, आणि तू पण तिला म्हण का बा अशा बहिणीची तर मला नाही राहायचं. हा काय नाही होत. हा ठेवू का?
हा हा ठेवा ठेवा. बरं झालं बाई, नंबर डिलीट करू काय ना, परत ताई बोलत बसून. हा चालेल चला.
म्हणतील बाई आता हे.
ताई तर लावला होता फोन पण लागतच नाही.
हा बोल ना. नाही लागत?
नाही.
कुठे गेले असतील ग बाई हे? कुठं रुसून नाही निघून जाऊ बाई यांनी, काय भरोसा नाही यांचा. हे पण लेसन की इथं लय बोलले की मी त्यांना. तुम्ही शोधायला जावा तर बरं नाही वाटत.
काय माहिती येतील म्हणले, येतील घरी.
काय करू मी तोपर्यंत, माझं मन लागा ना.
हे बघ आले दाजी. हाय.
काय झालं यांना? काय हो, दारू पिऊन आले काय? हो, हे बघ गळ्यातलं सापडलं.
कोण?
हा गळ्यातलं सापडलं. तुम्ही दारू पिले काय? हो बोल ना काहीतरी तू.
दाजी, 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 ताई गळ्यातलं
हा गळ्यातलं सापडलं.
कोणाच आहे?
अहो, तुमची बायको
माझी ताई.
कोणाची बायको?
तुमची. असं काय करताय? काय झालं? ते काय झालं बोल ना. दारू पिऊन आले ते.
दाजी, दाजी, ताईच्या गळ्यातलं सापडलं. ते हरवलं ना का सकाळी ओरडत होती ते, ते कुठं खाली एका रुमालात होतं, रुमालात बांधून ठेवलेलं होतं, मग ते सापडले आता.
हा ते तिथंच होतं. आता कुठं पडलं तर सांग ना त्यांना. ते माझं ऐकणार नाही. हा चला मग आता जेवण करून घेऊ आपण. चला चलो घे ना त्यांना.
चला ना दाजी.
हा
रुपाली ही कोण आहे?
हा मीच आहे.
काय
ही तुमची बायको.
मुलगा बायको होती.
काय तो बायको होती
तू अजून बसलेली आहे का? तुला काय सांगितलं होतं? बॅगावर चल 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 चल
हा बॅग घेऊन येते मी. ये तुझा मोबाईल ताई.
म्हणजे
पटकन ये.
आले.
बॅगाभर म्हणजे कुठं जायचं तुम्हाला? हो तुमच्या संग बोलते मी.
आणि मी तुझ्या संग नाही बोलत आहे, हे कळत नाही का तुला?
म्हणजे
तू माझ्या संग बोलती पण मी नाही बोलत तुझ्या संग, संपला विषय.
अहो कसं असतं, भांडण चालू असतात थोडेफार, एवढं काही लगेच मग दारू प्यायची काय गरज होती तुम्हाला?
तू पी, तुला कोण नाही म्हणले तो?
काय माणूस आहे बाई, बायकोला
मी म्हणलं का तुला पिऊ नको?
दारू पाजता?
मी नाही पाहिजेत, माझ्याकडे पैसे नाही. तुपली तू पी, बापाला सांग मनी ऑर्डर करायला.
येडे बिडे झाले का हो तुम्ही? असं काय बोलताय तुम्ही? बायकोशी बोलताय का? हाय का नाही तुम्हाला?
कोणाची बायको?
मी कोण आहे?
मला काय माहिती.
अहो तुमची बायको आहे, मी दीपाली आहे.
हा कोण दीपाली?
काय बाई एवढी दारू पिले की तुम्हाला तुमची बायको पण ओळखू आहे ना का? ए रुपये ये ना पटकन.
मला
हली हली हली
कुठे मिली काय नाही.
काय रे ऐकून ना पायकून होय माय बायको
बाबू,
चला चला जेवण करू, चला
मग करत चल.
चला दाजी.
ए तू बॅग घे आपल्या.
हा
घेतल्या.
तुला हे बघ, तू काय म्हणली ती मला घरात पाऊल ठेवायचं नाही तुला.
कुठे चालली काय? अहो ते असं
तू ये ना पुढं, तू काय माग थांबती.
रुपये कुठे चालली तू?
हे बघ परत ये ना परत, हे घरबीर सगळं तुला माझ्या बापाची प्रॉपर्टी तुला.
हो असं,
ऐक, लय बोलली तू, आता माझं ऐकायचं. तू ये ना परत ये ना, वाट नाही बघायची आपल्या.
हो असं काय बोलता येड्यावनी का?
तू सांगतो सरळ निघणार मी आता.
अहो चलता तरी येतंय का तुम्हाला? शांत बसा.
ती नेईन माझी मिळून मला धरून हाताला, तू तुपलं बघ
रुपये काय
मला पण नाही राहायचं ताई तू सोबत.
मी काय केलं रुपये? असं काय करता तुम्ही? दोघं दोघं एक झाले.
बघ तुझी बहीण, तुझी बहीण
मी माझी चूक मान्य केली ना. हो रुपये बॅग ठेव इकडं, बॅग ठेव इकडं, सोड बॅग सोड ना.
ताई
तू असं काय करती? यांचं काय म्हणावं घेती तू? हे पिलेले होते ना थोड्या वेळ शांत, असं काय करती?
रुपये.
येडेबीड झाली काय? चालूच असतं थोडंफार. आता गळ्यातलं पण महत्वाचं आहे ना. हो गप्पा बसा, द्या इकडं बॅग, खा बॅग काढा. येडे अहो मी तुमच्या पाया पडते, तुमच्या पाया पडते, माफी मागते हो, माफ करा मला.
अरे खांदा
चालू असतं. हे काय
झुके नाही साला.
बायकोचं पण एवढं मनाव घ्यायचं का काही? रुपये तू तरी बोल ना, बोल ना.
ताई
तिथं नवरा चाललाय.
तिला मारू ना, तिला जर मारलं ना, हॅलो
आम्हाला नाही राहायचं, जाऊ दे. तू तसंच करते, मी चालले दाजींसोबत निघून.
मी काय केलं?
ए, तिला जर मारलं ना परत, हा
काय मग तू काय ना काय बोलत राहते त्यांना.
काय मारलं ना?
हा कळलं ना,
अहो मी काय तिला काय, मी तिला तुम्ही थांबावं म्हणूनच मार राहिले, ती काहीच बोला ना.
हात नाही लावायचा.
मला वाटलं ना वाईट, तुझ्या समोरच झालं ना, बोल ना आता. खूप शांत राहिले तू.
तुझी काय खणणार ओटी भरायची का?
द्या इकडं बॅग, बॅग द्या ना इकडं.
नाही चला,
राहू दे मग, मी कपडे नवीन घेऊ आपण.
रुपये बॅग दे इकडे. येडे नको करू तू पण, शांत बस.
दी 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 तो मोबाईल बिबाईल घेतला का?
कुठे जायचं नाही तुम्ही, तू पण कुठे जायचं नाही, तुम्ही पण कुठे जायचं नाही.
नाही नाही मी दाजींसोबतच जाणार आहे, मी दाजींसोबतच.
हा
काय जायचं तू? अगं पण असं काय करते रुपये तू?
ती मेवणी आहे माझी.
अहो मी तुमच्या दोघांची पण माफी मागते, झाली चूक माझ्याकडून, केली बडबड नाही ती तुम्हाला, पण नका जाऊ कुठे सोडून. मी कोणाकडे बघायचं? तुम्ही गेलं काय केलं मी?
काय केलं तो? काय केलं?
काय मग बोलत राहते तू दाजींना,
काय काय केलं तू?
रुपये तू शांत बसू.
कोमच कुचकावण.
अरे बावळाटा, मग कळत नाही का?
कुठे काय केलं?
नीट ठेवता येत नाही का ते गळ्यातले दागिने? लागली सांगायला.
तुम्ही तर दारू पिऊन आले होते ना?
सांग तूच.
काहीच दारू बिरू पेलेले नव्हते ते, ते क्लिअरच आहे. आम्ही सगळा हा प्लॅन केला होता दोघांनी मिळून तुला धडा शिकवण्याचा. तू जास्त टवटव करत राहते ना, काय मग बोलत राहते त्यांना, कारण नसताना पण त्यांच्याशी भांडत राहते ना, म्हणूनच. कळलं तुझ्या काय मग.
तुला तुझी चूक कळावं म्हणून हे नाटक केलं होतं आम्ही दोघांनी मिळून, कळलं ना?
हा खरे.
ते ना अगं किती मोला मागत आहे ती, नीट ठेवीत जायचं.
आणि तू काही कारण नसताना तू दाजी शक घेते.
हो चुकलं, चुकलं ना माझं, आता जाऊ दे ना आता एवढं
चुकलं नाही, चहा कर जा, नाही तर मी गार चहा पिऊन येईन परत मग.
करते
खरोखर.
नको नको.
मी, करते, शांत बसा. बाई जाते निघून.
बॅग कोणाची आहे?
माझी
बस. अगं त्या एका बॅगीने मा पुष्पा झालता पार, एवढी जड तुझी बॅग आहे?
नाही. आता दाजी, तुमचेच कपडे भरले ते.
माझे कपडे एवढे जड आहेत?
म्हणले आपल्याला लई दिवस राहायचंय ना.
मला पहिल्यांदाच कळलं बाबा एवढे जड कपडे आहेत माझे. झालं का त्या?
अहो बायको माझी भारी, मेहुनीची बी हाय तयारी. ए बायको माझी भारी, मेहुनीची बी हाय तयारी. मी उतरलो मैदानी तर बाई घेईल धडक. मी उतरलो मैदानी तर बाई घेईल धडक. माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक. हो माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक. ए माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक. हो माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक. बायको भडक मेहुनी कडक.